ज्योतिषशास्त्रानुसार जिथे झाडूचा अनादर होतो तिथे धन संपत्तीची हानी होते, कारण झाडूला लक्ष्मी म्हणजे धनाचे प्रतीक मानले गेले आहे. असे म्हणतात की झाडूवर पाय लागल्याने माता लक्ष्मीचा अनादर होतो. समजा चुकून झाडूला पाय लागला तर त्वरित माता लक्ष्मीची क्षमा मागावी. एकूण झाडू किंवा केरसुनी संदर्भात अनेक शकून अपशकून सांगितले जातात आणि त्याचा आपल्या जीवनावर प्रभाव पडतो. झाडूशी संबंधित अनेक गोष्टींचा उल्लेख वास्तुशास्त्रामध्ये केला आहे. चला तर मग झाडूशी संबंधित विविध गोष्टी जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी झाडू मारू नये, यामुळे आर्थिक अडचणी येतात. अनेक भागांमध्ये अशी मान्यता आहे की झाडूला कधीही घराबाहेर किंवा छतावर ठेवू नये. असे केल्याने चोरी होण्याची भीती नस असते. झाडूला नेहमी आडवी ठेवावी. झाडू उभा करून ठेवल्याने घरात कटकट, वादविवाद होतात असे मानले जाते. माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी मुख्य दरवाजाच्या मागे एक छोटी झाडू लटकवावी. असे केल्याने तुमच्या घरात कधीही धनसंपत्तीची कमी भासणार नाही. गाईला किंवा इतर कोणत्याही जनावराला कधीही झाडूने मारू नये, हे अशुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. घरात चालताना काही वेळा चुकून आपला पाय झाडूवर पडू शकतो किंवा झाडूला पाय लागू शकतो. असे झाल्यास तो माता लक्ष्मीचा अनादर होतो. अशा वेळी नमस्कार करून क्षमा मागावी. झाडूबद्दल आणखी एक गोष्ट सांगितली जाते. रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजाजवळ झाडू ठेवा आणि झोपा. यामुळे रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. झाडूला नेहमी स्वच्छ ठेवावे. त्यात अडकलेला कचरा किंवा केस साफ करावेत. समजा काही कारणाने झाडू ओला झाला असेल तर तो तसाच सोडू नये. जुना झालेला झाडू कधीही घराबाहेर विखरून फेकू नये किंवा जाळू नये. यामुळे घरामधील वास्तू खराब होते, घरातील सुखशांती निघून जाते, तसेच नकारात्मक ऊर्जा कायम राहते. जुना झालेला झाडू एखाद्या शांत ठिकाणी ठेवा किंवा जमिनीखाली गाडून टाका. झाडू आणि कचरापेटी कधीही ईशान्य कोपऱ्यात म्हणजे उत्तर पूर्वेकडील कोपऱ्यात ठेवू नये. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, तसेच घरात आर्थिक प्रगती होत नाही. घरातील साफसफाई करणारा झाडू आणि देवघरातील झाडू वेगवेगळा असावा. जर घरातील सदस्य शुभ कार्यासाठी बाहेर जात असतील तर ती व्यक्ती बाहेर गेल्यानंतर घरात केर काढू नये. समजा असे केले तर बाहेर गेलेल्या व्यक्तीला कामात अपयश येते असे सांगतात. वास्तुशास्त्रानुसार जिथे धान्य आणि खाण्याचे सामान ठेवले आहे तिथे कधीही झाडू ठेवू नये. असे केल्याने नुकसान होते. शनिवारी नवीन झाडूचा वापर करणे शुभ मानले जाते. शक्यता जुना झाडू बदलण्यासाठी शनिवार योग्य आहे. समजा तुम्ही नवीन घर घेतलं आहे आणि तुम्हाला तिथे राहायला जायचं असेल तर तुम्ही नवीन घरात नवीन झाडू घेऊन जा. अमावस्येच्या दिवशी किंवा ग्रहणाच्या वेळी झाडू खरेदी करणे टाळावे. या काळात खरेदी केलेला झाडू अशुभ मानला जातो. नवीन झाडू आणल्यानंतर जुना झाडू लगेच फेकून देऊ नका. जुना झाडू काढण्याआधी नवीन झाडूचा वापर करून घ्या. एकावेळी दोनपेक्षा जास्त झाडू खरेदी करू नका, कारण जास्त झाडू घरात ठेवल्याने अनावश्यक खर्च वाढतो अशी मान्यता आहे. तुटलेला किंवा खराब झालेला झाडू वापरणे टाळा. तुटलेला झाडू नकारात्मक ऊर्जा खेचून घेतो, त्यामुळे त्याचा वापर करू नका.